आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण. निवडणुकीच्या आधी भाजपचा मंत्र असतो, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान. आणि निवडणूक होऊन सत्ता एकदा हस्तगत केली रे केली की भाजपचा मंत्र होतो, शेतकऱ्यांना फसवण्यासाठी लावू पणाला प्राण. तुम्हाला माहिती आहे का, आज महाराष्ट्रामध्ये सरासरी प्रत्येक दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतात. सरकारनं दिलेलीच आकडेवारी असं सांगते की मागच्या वर्षी एक जानेवारी पासून ते एकतीस डिसेंबर पर्यंत या राज्यामध्ये तब्बल दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आणि या आत्महत्यांमागचं प्रमुख कारण जे आहे ते कर्जबाजारीपणा हेच आहे. म्हणजे एकीकडे शेतमालाला पुरेसा भाव मिळत नाही आणि मग कर्जावर कर्ज असा कर्जाचा विळखा वाढत जातो आणि मग शेतकऱ्यासमोर आपली जीवनयात्रा संपवण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय राहत नाही. तर एकट्या मराठवाड्यामध्ये तब्बल नऊशे बावन्न शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी आत्महत्या केल्या. आणि याच मराठवाडा भागाचं, त्यामधील संभाजीनगरचं प्रतिनिधित्व करणारे कॅबिनेट मंत्री atul save, या अतुल सावेंना जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला कर्जमाफीच्या संदर्भात, तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलं पहा.
आम्ही शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलंच नाही असं वक्तव्य ओबीसी विकास मंत्री अतुल सावेंनी केलंय. आमच्या जाहीरनाम्यातही कर्जमाफीचा उल्लेख नसल्याचा दावा यावेळी सावेंनी केलाय.
सरकार ते वचन पूर्ण पूर्ण करणार आहे का, जे घोषणा दिली होती शेतकऱ्यांना?
नाही, वचन असं दिलं तुम्ही, म्हणजे माझं म्हणणं तुम्ही कुठल्याही मॅनिफेस्टो जाहीरनाम्यात नव्हतं साहेब, कर्जमाफी असं जाहीरनाम्यात नव्हतं.
जाहीरनाम्यात होते सर. devendra fadnavis.
जे.
atul save त्यांचा जाहीरनामा विसरलेले असतील, पण आम्ही तो जाहीरनामा विसरलेलो नाही आहोत. महाराष्ट्रातले शेतकरी तो जाहीरनामा विसरलेले नाही आहेत आणि म्हणून अतुल सावेंनी हा आपला स्वतःचा जाहीरनामा पाहून घ्यावा. याच्यातला दुसराच मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी, स्पष्ट स्वच्छ शब्दामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी असं यामध्ये लिहिलेलं आहे. भाजपच्या मॅनिफेस्टोची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तुम्ही स्वतः तो सगळा जाहीरनामा जो आहे तो वाचू शकता. याबरोबरच निवडणुकीच्या एक दोन दिवस आधीच सगळ्या प्रमुख वर्तमानपत्रांमध्ये पहिल्याच पानावरती फुल पेज जाहिरात जी आहे ती भाजपनं दिलेली होती. या जाहिरातीमध्ये देखील दुसराच मुद्दा हा शेतकऱ्यांना कर्जमाफी असा होता. आणि यापुढे जाऊन या अतुल सावेंचे नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला म्हणजे निवडणुकीच्या केवळ पाच सहा दिवस आधी जाहीर भाषणामधून काय म्हणाले होते हे तुम्ही पहा.
शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार असं devendra fadnaviसांनी म्हटलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
काळजी करू नका, पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही. बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
परंतु सत्ता मिळाली मिळाली की devendra fadnavisanना आणि त्यांच्या या सगळ्या बगल बच्चांना आपण शेतकऱ्यांना नेमकं काय आश्वासन दिलेलं होतं याचा विसर पडलेला आहे. म्हणजे एकीकडे बघा, यांचे लाडके उद्योगपती गौतम अदानी यांनी फक्त मागणी केली रे केली की कोट्यावधीची जमीन माती मोल दराने ते दुसऱ्या दिवशी जी आर काढून लगेच अदानीला देतात. याशिवाय भाजपचे जे लाडके उद्योगपती आहेत यांचे आतापर्यंत पंधरा ते सोळा लाख कोटी रुपयांची जी कर्ज आहेत, जी सार्वजनिक बँकांकडून यांनी घेतलेली होती, त्याला देखील यांनी माफी दिलेली आहे. परंतु प्रश्न जेव्हा शेतकऱ्यांचा येतो तेव्हा मात्र यांना स्मृतिभ्रंश होतो. या शेतकऱ्यांना आपण काय आश्वासन दिलं याचा विसर पडतो. म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतमालाला भावही द्यायचा नाही आणि कर्जाच्या विळख्यातूनही त्याची सुटका करायची नाही. आणि आता बच्चू कडूच्या उपोषणानंतर काय म्हणतायत तर कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही समिती नेमू. अहो, समितीची गरजच काय? जर devendra fadnavis घसा फाडून सांगत असतील की संपूर्ण कर्जमाफी सत्ता मिळाल्यानंतर आम्ही देऊ, मग ही समिती नेमकी कशासाठी हवी आहे? गौतम अदानीनं जमीन मागितल्यानंतर कोणती समिती तुम्ही नेमता का? मग नेमकी या शेतकऱ्यांसाठी समिती तुम्हाला कशासाठी हवी आहे? काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात म्हणतात त्याप्रमाणे इथं समितीची गरज नाहीये, तर इथं नियत चांगली असण्याची गरज आहे. आणि यांची नियत चांगली नाहीये कारण हे राज्यकर्ते नाहीयेत, तर हे दलाल आहेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी आणि या शेतकऱ्यांच्या शहरात राहणाऱ्या मुला मुलींनी हे लक्षात ठेवावं की सत्तेची मस्ती या दलालांमध्ये का आलेली आहे. कारण शेतकऱ्यांनी, आपण सगळ्यांनी भाजपला मतदान केलं म्हणून त्यांच्यामध्ये ही मस्ती आलेली आहे आणि आता ही मस्ती उतरवण्याची वेळ आलेली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा बाणा भले तर देऊ कासेची लंगोटी असा आहेच, पण त्याचबरोबर त्यांच्या हातामध्ये आसुडही आहे, हे या सत्तेत बसलेल्या दलालांनी लक्षात ठेवावं. जोपर्यंत सरसकट संपूर्ण कर्जमाफी होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातला शेतकरी शांत बसणार नाही, हे या दलालांनी लक्षात ठेवावं.